नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या, आणि त्याच्यात जर काही राहिलं असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा, सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग
आज मी बनवणार आहे ऑरेंज सॉस. तर कसा बनवायचा, त्यासाठी काय काय साहित्य लागतंय, तर आपण पहिल्यांदा की नाही साहित्य बघूया काय लागतंय ते. तर त्यासाठी मी इथे 2 संत्री घेतली आहेत. साईज छोटा आहे म्हणून मी 2 घेतले आहेत. तुम्हाला जर मोठी संत्री मिळाली तर तुम्ही एकच घ्या, मोठी अशी. त्याच्यानंतर मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे 1 चमचाभर आणि 6 चमचे आपला पोहे खायचा चमचा तशी 6 चमचे साखर घेतली आहे आणि आपल्याला इथे 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. चला तर आपण करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा काय करायचंय, आपल्याला या दोन्ही संत्र्यांचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. तर मी काय करते, हे अशा चिरते. हे पहा, आता या ज्यूसर मधनं मी असं फिरून घेते आणि रस काढून घेते. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही आपलं हे असतं ना लिंबाचा रस काढायचा, तर त्याच्यामध्ये याची एक एक फोड ठेवून अशी दाबून त्याचा ज्यूस काढला तरी चालेल. हे पहा, मी आता हे सगळा ज्यूस असा काढून घेते. हे पहा, माझा आता ज्यूस काढून झालेला आहे. हे पहा, एवढा निघालाय. चला तर आपण आता पुढची प्रोसेस करूया. हा आता बाजूला ठेवून देऊया असा. हे पहा, आता या पॅनमध्ये आपल्याला काय करायचंय, ही साखर म्हणजे आपण किती घेतली आहे, 6 चमचे पोहे खायचा चमचा वापरायचा आहे, त्याच्यानी ही 6 चमचे साखर आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये 2 वाट्या पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर हे पहा, ही 1 वाटी, आणि अजून एक वाटी. तर अशा 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे लगेच आपल्याला गॅसवर ठेवायचं नाहीये. हे काय करायचंय, आपल्याला ढवळून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. साखर विरघळून घ्यायची आहे. चला तर मी हे सगळं मिसळून घेईपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला, लाईक करा, शेअर करा आणि हाईप पण करा. आणि लवकरात लवकर माझे रेसिपीज ट्राय करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर हे सगळं असं मिक्स झालेलं आहे. आपण आता गॅस लावून घेऊया आणि हा पॅन आपण गॅसवर ठेवूया आणि गॅसची आच ही आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि हे सतत असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग काय होईल, बहुतेक याची गाठ होण्याची शक्यता असते. म्हणून हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. हे कधीपर्यंत ढवळायचं आहे याची अशी चांगली दाटसर पेस्ट तयार होईपर्यंत. हे पहा, हा दाटसर तर होऊ लागला आहे आणि ट्रान्सपरंट पण होत आहे. मगाशी पांढरा पांढरा शुभ्र दिसत होता की नाही, आता सारखं ढवळायचं आहे याला, असं अजिबात सोडून द्यायचं नाहीये. हे असं सारखं ढवळत राहायचं आहे. हा दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. हा थोडासा आणखी दाटसर झाला की त्याच्यामध्ये आपलं ह्या रस संत्र्यांचा रस काढून घेतला आहे तो टाकून द्यायचा आहे. तर आणखी 2 मिनिटं लागतील, म्हणजे 6 ते 7 मिनिटं लागतात आपल्याला हे पूर्ण प्रोसेस व्हायला. हा असा दाटसर होत चालला आहे. अजून मला हा 2 मिनिटं तरी ठेवावा लागेल. ट्रान्सपरंट झाला आहे. तुम्ही पण नक्की करा. आणि पहा, हा जर सॉस तुम्हाला आवडला ना तर तुम्ही बाहेरनं विकत आणायचं विसरून जाल. आणि हा सॉस आहे केकवर, पुडिंगवर चांगला लागतो, त्याच्यावर टाकून घेतात. हे पहा, आता हा बऱ्यापैकी दाटसर झाला आहे. हे पहा, घट्ट झाला आहे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, हा संत्र्यांचा रस आहे, 2 संत्र्यांचा, तो टाकून घेऊया. आणि आता परत हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे.
ज्यांचा कोणाचा केकचा बिझनेस असेल, त्यांना कोणाला हवंय त्यांच्यासाठी हे सॉस खूप चांगलं आहे, तुम्ही करून वापरू शकता. बाहेरनं महागाचा विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी स्वस्तात होऊन जातो. चला तर मी हे सगळं आता एकजीव करून घेते. हे पहा, सुंदर असा माझा हा ऑरेंज सॉस तयार झाला आहे. केकवर, पुडिंगवर घेऊन तुम्ही खाऊ शकता. आता आपण हा एका भांड्यात काढून घेऊया आणि गार करून एका बरणीमध्ये भरून ठेवूया. स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे पहा, सॉस रेडी झाला आहे. खूप सुंदर झाला आहे. मला जशी कन्सिस्टन्सी हवी तशीच मिळाली आहे. चला तर मग बाहेरून विकत आणून खाण्यापेक्षा तुम्ही पण कमी खर्चात घरच्या घरी करू शकताय आणि हायजेनिक असतं. स्वतःच्या ह्याच्या स्वच्छतेत, स्वतःच्या देखरेखीखाली केलेलं केव्हाही चांगलं. आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.